तर हा हॅलो नमस्कार. तर इथे ना आम्ही चाललो होतो दिवाळीच्या शॉपिंगला. आता सगळे सगळीकडे शॉपिंगचा धा धमाका सगळीकडेच असेल हा. तर तुम्ही जाणार असाल आजचा संडे तर सण म्हणजे ना आम्ही दमणला राहत होतो ना, तर कसं ना आम्ही डेली म्हणजे डेली मार्केटला म्हणजे मार्केटमध्येच राहत होतो, त्याच्या- त्याच्यामुळं डेली जाता यायचं. पण इथं असं आहे ना, डायरेक्ट बनीच्या डॅडाची ड्युटी अशी ना, डायरेक्ट संडे टू संडेच गाठावा लागतो. संडेची इतकी देवासारखी वाट बघावं लागते. तर आज कुठं आला संडे, तर पटकन म्हणजे पटकन साडेबाराच्या आत पटकन आवरून घेतलं घरातला. आणि तर इथे ना तोंड वगैरे बांधून आम्ही निघालो. आता तोंड बांधणं म्हणजे असं वेगळं काही नाही बरं का. तर माझे केस आहे ना, जे बनीमुळं बनी झालं ना त्यापासून खूप म्हणजे खूप पातळ झाले. आणि ते पण हवेत जर गेले ना, गाडी बसलं हवा तर लागतेच. आणि ते इतका इतका गुत्ता होता ना, खूप म्हणजे खूप गुत्ता होता. त्यामुळे स्टोन बांधलेलं कधीही बेटर. आणि काही काहींच्या बघा तोंडावर पुळ्या होता, म्हणजे बरंच हवेचं रिॲक्शन होतं, उन्हाचं रिॲक्शन होतं, त्यामुळे ते बरं आहे तोंड बांधलेलं हे ठीक आहे आणि सगळ्यांनी बांधायलाच पाहिजेत. तर इथे आम्ही घुसलो आम्ही लिफ्टमध्ये आणि आमचा आनंद खूप सारा आहे. आणि बनीला मी खूप दिवसांनी असा टिपका लावला आहे काळजा काजळाचा. तर आणि ना ते असं गोंडस असा युनिक दिसत, युनिक म्हणजे असं वेगळंच दिसत होतं आज ते. बऱ्याच दिवसांनी त्याच्या डोक्याला मी ना काजळ लावलं. आणि आम्ही सोबत आहे ना सोबत म्हणजे आम्ही टू व्हीलरवर जाणार होतो आम्ही तिघंच. आणि कधीही मी शॉपिंगला जाते ना तर गाडीवरच बरं राहतं, कारण आणि इथे ना मी भाकरी घेतलेला, कारण आहे ना थोडं ज्या शिळ्या ज्या भाकरी राहत्या ना तर त्या भाकरी आम्ही कुत्र्यांना वगैरे टाकायला, कारण आहे ना त्यांना जास्तच वासायला लागलं ना तर डायरेक्ट कचऱ्यात टाकावं लागतं. आणि इथे ना कुत्रे पण जवळ नाही आणि गाई वगैरे काहीच जवळ नाही. म्हटले रस्त्याने दिसलं काही तर टाकता येईल. हा आहे बनीचा दोस्त, लई भारी. तो आम्ही दुकानात गेलो का बनीच्या पायाजवळ येतो आणि गुदगुल्या करतो त्या बनीला. तर इकडे ना आम्ही फायनली निघालो आम्ही शॉपिंगला. शॉपिंग म्हणजे सगळ्याच्याच काळजाचा तुकडा आहे हा शॉपिंग म्हणजे. डेली कोणी पण शॉपिंगला गेलं ना तर ते किती शॉपिंग केली तर ती कमीच आहे, डेली केली तरी कमीच आहे. तर इकडे आम्ही टाकलं गाडीमध्ये पेट्रोल. आता इथे ना ही जी बाबा आहे ना, हे बाबा आहे ना, बाबांच्या हातामध्ये एवढा मोठा कठ्ठा होता ना, खूप मोठा कठ्ठा होता. तर असले एवढं उंच माणूस मी पहिल्यांदाच बघितला. आणि तो बी असा जुन्या काळातला, जुन्या काळातला म्हणजे म्हातारे बाबा, आणि असले उंच मस्तपैकी पैसे मध्ये बिधी ठेवले आणि मस्तपैकी बसले गाडीवर आणि गेले ते. तर हे मार्केट असलं भारी भरलेलं आहे ना, भारी भारी म्हणजे हे जे आहे ना आम्ही विचारलं ना काही पण बोलताय, हे अडीच हजार दीड हजार काही पण बोलता यायचे ना. आणि मा पुढे ना मार्केट पूर्ण यांनीच भरलेलं. तर इकडे आम्ही आलो तो शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ. आता हा पुतळा बघितल्यावर सर्वांनाच समजून जाईल का संभाजीनगर आहे. तर इथे आम्ही ट्रॉफिक आहे ना, मला ट्रॉफिकची खूप म्हणजे खूप सारी चिग चीड येते. आणि इथे ना हे का लावलेलं होतं मला समजा ना, आपले आपले या जय भीम लोकांचे झेंडे बी.
तर इथे ट्रॉफिकमध्ये अटकलेला आणि इथे ना हे असं का लावलेलं समजा ना मला, पण ठीक. आणि काहीतरी ना प्रोग्रॅमचं चालू होतं, कोणीतरी येणार होतं आणि त्याच्या गळ्यामध्ये ते हार वगैरे घालत होते. आता इतकं डीपमध्ये माहिती नाही. आणि हे इकडं काहीतरी चालू होतं, मस्त मोठा गुलाबाचा हार आणलेला आणि त्या माणसाच्या डोक्यात, त्या माणसाचं वजन तितकं असेल तितका तो हार असेल, एवढा मोठा हार त्याच्या गळ्यात टाकलेला. कोणतरी आलेलं होतं वाटतं गेस्ट वगैरे. आणि इकडे ना मी फायनली गुलमंडी मार्केटमध्ये आलो. आता ह्या मार्केटमध्ये ना आलो, पण इतकी सारी गर्दी ना, खूप म्हणजे खूप सारी गर्दी ना. आमची गाडी ना कोणीतरी कोणीतरी म्हणजे दोन मुली आलेल्या स्कूटीवर, त्यांनी आमची गाडी ठोकली. आमची गाडीला काही झाले नाही आणि त्यांच्याही गाडीला काही झालेलं नाही. आणि बनीचा ना मध्ये मध्ये आवाज येईल कारण व्हॉइस ओव्हर करते मी. आणि इकडे ना पहिल्यांदा आहे ना बनीला आम्हाला शूज घ्यायचे होते. आणि म्हणजे याच्या आधी ना बनीला खूप सारे शूज घेतलेले, पण मग बऱ्याचदा असं झालेलं बनीनी ना एक एक शूज आहे ना वरतून गॅलरीतून टाकलेला आणि बरेचसे शूज आहे ना असे हरून गेलेले. तर इकडे ना आम्ही आलेलो शूज बघायला आणि व्हरायटी मुलींचे ना असले भारी दिसत होते ना, आणि मुलांचे हे ना हे वेगळंच वाटत होतं, कारण इतकं मोठं बाळ पण नाही का त्याच्यासाठी हे शूज घ्यायला. आणि हे इकडं बघत होती असे असे युनिक वगैरे, पण मला डे डेली यूजसारखेच होते. आणि हे जे ज्या साईज होत्या ना त्या खूप म्हणजे खूप साऱ्या मोठ्या होत्या आणि जे खालची ती मला आवडलेली, पण ती कुर्त्यावरच ती भारी वाटेल. तर इकडे ना मी हा एक पीस बघितला आणि हा काहीतरी युनिक वाटला, पण मग याच्यातली साईज आहे ना बनीला भेटतच नव्हती बिलकुल. पण मग त्याच्यानंतर त्या अंकलनी खूप म्हणजे खूप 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 सारी शोधली आणि भेटली भेटली का नाही मला सांगता नाही येणार. आता ते बॅगीत एकदा चेक करावं लागेल आणि मग तुम पुढच्या व्हिडिओमध्ये ना ते पुढे व्हिडिओमध्ये ना लास्टला ते दाखवाल का फायनल आम्ही शूज घेतला कोणता. आणि हा ना हा लाईटिंगचा भारी वाटत होता आणि मला वाटलं होतं ही एक लाईटिंग बंद आहे का काय, पण मी ना तिथं इतकं मारलं त्याच्यावर, बनीच्या डॅडाने इतकं मारलं त्याच्यावर कुठं नंतर मग त्याची ना लाईटिंग चालू झाली आणि असलं भारी दिसत होतं ना हे, डायरेक्टली रिच लुक येत होता. आणि नवीन घातल्यावर जुनं डायरेक्ट फेकून दिलं त्यांनी. तर इकडे ना त्यानंतर बनीच्या डॅडाला कपडे घेण्यासाठी खाली आलो, इकडे म्हणजे खालचं खालीच शॉप होतं, तर इकडे आलो. पण मग इथं ना बनीच्या डॅडाला जशी ट्राउझर पॅन्ट लागत होती ना ती बनीच्या डॅडाची भेटलीच नाही. खूप सारी शोधली पण मग भेटलीच नाही. आणि इकडं हे जे मार्केट आहे ना, म्हणजे पहिले आम्ही तिकडं रेट विचारला ना तर त्याच्यापेक्षा दोन अडीचशे रुपये हे मेन मार्केटमध्ये जास्त सांगते. आणि ही प्रत्येक प्रत्येक दुकानाची रियालिटी आहे का कुठं काहीतरी कमी राहतं, पण दुसरीकडे गेलं ना ते काहीतरी दोन पैसे ते जास्तच राहतं. संडेमुळं ट्रॉफिक एवढी होती ना, खूप म्हणजे खूप सारी ट्रॉफिक होती. पण मग काय करणार आता, शॉपिंगही गरजेचीच आहे, भले का ट्रॉफिक असो काहीही असो. शॉपिंग म्हणजे जास्तच काही नाही, मग फक्त बनीची बनीचा बड्डे आहे त्यामुळे बनीसाठी शॉपिंग करायची होती. अजून एक एकदा शॉपिंगसाठी एक दिवस यावा लागणारच आहे शॉ शॉपिंगसाठी, कारण एक दिवसात कोणतीच शॉपिंग होत नाही. तर इथे ना आम्ही निघालो होतो आणि हे बघा, हे कार्टून असलं भारी दिसत होतं ना, ते टिक्यामुळेच आहे ना त्याला कंटिन्यू तर असं वाटतं याच्याकडेच कॅमेरा करावा, याच्याकडेच कॅमेरा, ल लय भारी दिसत होता. आणि ऊन इतकं लागत होतं ना, आणि नेमकी त्याची टोपी ना उडून गेली रस्त्यानी आणि ती माझ्या लक्षात राहिली नाही उडालेली. म्हटलं जाऊ द्या, पण मग नंतर ते टोपी ठेवतच नव्हतं. आणि त्यानंतर आम्ही आलो प्रोझोन मॉलला. तर तिकडे आम्ही फक्त शूज घेतले आणि बनीला डेलीच्या पॅन्टी घेतल्या त्या मार्केटला गुलमंडीला. आणि इकडे ना आम्ही हे घेतलेलं आपलं बनीसाठी टी शर्ट घ्यायचे ते आम्हाला, पण टी शर्टला ना टी शर्ट घ्यायचे, पण मग आम्ही खूप ठिकाणी बघितले या प्रोझनचा रेट आहे ना काही पण असतो, काही पण म्हणजे काही पण असतो. आणि इथं म्हणजे प्रत्येक मॉलमध्ये कोणतीच गोष्ट स्व अशी कमी याच्यात भेटत नाही, ती डायरेक्ट हजाराच्या पुढंच राहते. आणि इकडं मस्त दिवाळीमुळे ना असलं भारी डेकोरेशन भारी चालू होतं मस्त. तर इकडे पुढं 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 चाललो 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 आणि त्यानंतर आला आमचा फेवरेट शॉप झुडिओ. कारण बनीला आम्ही प्र पहिल्यापासून आहे ना, बनी सहा महिन्याचा होता ना तेव्हापासून आम्ही फक्त बनीसाठी एकच ब्रँड वापरतो आहे झुडिओ. आणि त्याचे सगळे कपडे ना फक्त झुडिओमधलेच राहतात, कारण एक झुडिओमध्ये ना एक युनिक पॅटर्न पॅटर्न भेटतं आणि भारी भेटतं. आणि इकडे काहीतरी प्रोग्राम चालू होता, तर इथं हे बघितलं. आणि त्यानंतर आहे ना आम्ही गेलेलो याला स्मार्ट बाजारला. म्हटलं तिथं आहे ना मला बनीच्या बड्डेसाठी ना मला ड्रेस घ्यायचा होता, पण मला आहे ना मी खूप सारे दुकानं भे भेटले. मला मला हवा होता शरारा ड्रेस, पण तो काही मला माझ्या मापाचा भेटत नव्हता. आणि एका ठिकाणी होता तो डायरेक्ट डबल एक्सेल साईजचा होता आणि नेमका एकच पीस होता. तर म्हटलं इथं ट्राय करू आपण, पण मग इथं पण काही मला जास्त दिसलाच तो, ते पॅटर्नच दिसलं नाही. आणि शेवटी इथं मी बॅग ठेवली, कुपन घेतलं आणि आतमध्ये आलो. पण मग तरी मला नाही म्हणजे नाही, खूप सारे बघितले. म्हटलं एक गोल्डन पॅन्टवर वगैरे काहीतरी होईल, पण मग नाही भेटलं, कोणतं स्टॉप नाही भेटलं. आणि इथे ना मला मी कधी पण कपडे घ्यायला जाते ना तर मला माझ्या मनासारखं कधीच भेटत नाही. आणि जेव्हा मी असंच टाईमपाससाठी येते ना कधी पण या प्रोझोनला, तेव्हा इतके इतके भारी ड्रेस राहतील, इतके भारी ड्रेस राहतील, पण जेव्हा ना मला घ्यायचं राहतं ना तेव्हा मला माझ्या मनासारखं काहीच भेटत नाही. त्याच्यामुळे असं वाटतं जेव्हा शॉपिंग करायची नसती पण तेव्हाच घेऊन टाकायचं. आता मला खूप सारा अनुभव आलेला आहे का आपण म्हणतो नंतर घेऊ आपण, आता काही गरज नाही, नंतर घेऊ आपण, आता काही गरज नाही, पण नंतर घ्यायला जातो ना आपण त्या गोष्टी आपल्याला कधीच भेटती नाही. त्यामुळे माझ्या बाबतीत शंभर टक्के हाच प्रॉब्लेम आहे. तर इकडे ना मी मला पण बघितलं, मला काही भेटलं नाही. आणि इकडं बनीसाठी मी टी शर्ट बघत होती छोटे छोटे, पण मग बनीसाठी इथं मला दिसलेच नाही. कारण आहे ना झुडिओमध्ये खूप सारी गर्दी. आम्ही तिसरा तिसरा चक्कर आम्ही झुडिओला गेलेलो. आणि बनीला इथं खूप आवडतं हे जे आहे ना तर इथं आम्ही ह्या- ही सीडी ना बनीला खूप सारी आवडते. आणि ना म्हणजे ना अं, म्हणजे आम्हाला वरती जायचं नाही राहत तरी पण आहे ना, त्याच्यामुळे ना आम्हाला वरती जावं लागतं. वरती जावं लागतं म्हणजे जावंच लागतं. तर इथे ना आम्ही खाल्लेलं चिकन लॉलीपॉप. तर अं, इकडे ना पिझ्झा खायचा होता, पण मग बनीच्या डॅडाला पिझ्झा बिलकुल आवडत नाही, बिलकुल आवडत नाही. म्हणजे अं, एक प्रत्येकाची पर्सनॅलिटी राहती का नाही, म्हणजे त्या गोष्टीचा तर नाहीच राहतं. आणि स्मार्ट बाजारमध्ये पण बनीच्या डॅडाला ड्रेस बघितला तर बनीच्या डॅडाला आवडला नाही. बनीच्या डॅडाचं पण एक तर एकच आहे का फक्त झुडिओ. तर ही आम्हाला वरती काय घ्यायचं नव्हतं, फक्त खायासाठी आम्ही वरती गेलेलो आणि या बनीच्या हौसासाठी, कारण बनीला ही सीडी खूप सारी आणि हा आनंद झालेला. आणि इथं आम्ही शूज बघितलं बनीसाठी, तर ते डायरेक्ट अडीच हजाराचं शूज होतं. अडीच हजार म्हणता कशाला, त्याच्यामध्ये माझे चार पाच ड्रेस येतील, चार पाच साड्या येतील, किती काय काय होईल बनीचे, किती दहा बारा ड्रेस येतील बनीचे तेवढ्या अडीच हजारामध्ये. तर इकडे ना आम्ही झुडिओमध्ये आलेलो, पण ही गर्दी बघून, ही लाईन बघून आहे ना आम्ही रिटर्न पळून आलो. आणि इथं फायनली आम्ही निघालो घरी. आता घरी म्हणजे आणि बाहेर इतकं लखलख करत होते ना, असलं भारी सजवलेलं नाही आहे. आता दिवाळीचे दिवाळी झाल्यानंतर पण पंधरा दिवस हे असंच राहील. पंधरा दिवस आधी म्हणजे हे ना नवरात्रापासनं असंच आहे सजलेलं आणि एक भारी वाटतं आणि काहीतरी वाटतं, काहीतरी प्रो हे काहीतरी सण आहे, काहीतरी सण आहे, या सणांमुळं असलं भारी वाटतं. आणि दिवाळी म्हणजे सगळ्यांची मेनच आहे, जे मनवत नाही पण त्याला पण मनवावं लागते ती दिवाळी. तर इकडे ना मी बडबड करत चालली होती, कारण झुडिओमध्ये बनीच्या डॅडीने कपडे नाही घेतले नाही. अजून दोन शॉप बघितले, तिथं पण बनीच्या डॅडाने कपडे घेतले नाही, कारण बनीच्या डॅडाला आहे ना तिथले कपडे आवडले नाही आणि असे ढगळे ढगळे कपडे होते, त्यामुळे त्यांना ते आवडले नाही. कारण घरी आपण आलो ना, फिटिंग करतो ना, तर ते क त्याची ना लुक डायरेक्ट बदलून जातो तो बनीच्या डॅडा ब त्या कपड्यांचा. तर त्यामुळे. आणि इथे ना आम्ही आलो तर पाणीपुरी खायला. आता पाणीपुरी आम्हाला खूप दिवसाची खायची होती आणि सा सांगते काय, आम्हाला डायरेक्ट संडे टू संडेच गाठावा लागतो. त्याच्या आधी आमचे एकही काम होत नाही, फक्त संडेलाच आमचे कामं होता. तर इथं आम्ही पाणीपुरी वगैरे खाल्ली आणि त्यानंतर आम्ही गेलो घरी. तर इथली पाणीपुरी ना हा राजस्थानीवाला वाले अंकल आहे. आता ही पाणीपुरी खूप भारी राहते, टेस्ट इतकी खतरनाक राहते, खूप म्हणजे खूप भारी राहते. आणि आता आम्ही घरी आलो आणि घरी आल्या मी आता तुम्हाला शॉपिंग दाखवते. शॉपिंग म्हणजे खूप जास्त काहीच नाही. आणि हा बघा मधी निसता मधी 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 येतोय. फक्त बनीसाठी आम्ही ना चार पॅन्टी घेतल्या. आता ह्या पॅन्टी बनीला डझनभर पॅन्टी लागत्या, त्या पण हेच कमीच पडत्या. तर इकडे आम्ही घेतल्या पॅन्टी आणि बनीसाठी घेतले आम्ही शूज. आता जे शूज मी तुम्हाला दाखवले ना तेच शूज आम्ही घेतले, त्याच्यामधली मोठी साईज आम्ही बनीसाठी घेतली. तर असं आम्हाला वाटलं हे घरी आल्यावर पण बंद झालं का काय, पण त्याच्यावर मी इतकं ठोकलं इतकं ते ना कधी कधी चालतं आणि कधी कधी मध्येच बंद पडतं आणि चालायला लागलं दोन्ही पण चालू होता. तर असे हे बनीचे शूज तुम्हाला आवडले का नक्कीच सांगा. आणि उद्या परत आम्हाला जायचं आहे शॉपिंगला.
तर चला, एक दिवसात शॉपिंग कधी होत नाही, कारण जितकी घरात माणसं राहते ना तितकी शॉपिंगला दिवस लागतात. आता आम्ही आहे तिघं जणं, तर आम्हाला तीन दिवस लागते. आज तर झाली बनेची, उद्या बनेच्या डॅडाची आणि नंतर माझी. तर चला, आज व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर चलो, बाय बाय.